श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता काही दिवसांपूर्वीच गुरुपुष्यामृत योग आलेला होता आणि आता परत एकवीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून तर दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग येत आहे. म्हणून आपण या गुरुपुष्यामृत योगाला कोणती Swami seva करावी व स्वामींना कोणता नैवेद्य द्यावा जो स्वामींना खूप प्रिय आहे आणि या वेळेला कोणती अशी पाच कामे आहेत जे आपण करायची नाही आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग जास्त वेळ न घालता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर गुरुपुष्यामृत योगाला स्वामींना कसं प्रसन्न करावे? गुरुपुष्यामृत योगाला आपण स्वामींची खूप प्रभावी सेवा करू शकतो. या सेवेमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकतो. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंघोळ करून नवीन कपडे घालायचे आहेत व सकाळी पारायण वाचायला बसायचे आहे. या दिवशी आपण एका दिवसातून तीन किंवा सात पारायण देखील करू शकतो. ज्यांना एक करायचं आहे त्यांनी एक केलं तरी काही हरकत नाही. यानंतर आपण या दिवशी सकाळी नित्यसेवा करताना श्री स्वामी समर्थ नामाच्या सात किंवा अकरा माळी देखील जप करू शकतो. याने स्वामी महाराज प्रसन्न होतील. यानंतर आपण श्री सूक्त देखील पठण करू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा दिवस खूप शुभ असतो, त्यामुळे आपण या दिवशी सत्यनारायण देखील करू शकतो किंवा हवन देखील करू शकतो. हवनामध्ये आपण चंदन, उंबर, कडुलिंब, देवपळसाच्या झाडाच्या काड्या घ्यायच्या आहेत व त्यांच्यावर गाईचे तूप टाकून हवन करायचं आहे व आपल्या घरामध्ये सर्वीकडे याची धूप दाखवायची आहे. गुरुपुष्यामृत योगात काही कार्य चुकूनही करू नये. ते कोणते आहेत ते मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. प्रत्येकजण गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ वेळेला सोने खरेदी करतात. जर आपण सोने खरेदी केले तर ते सर्वात पहिले आपल्या देवघरात ठेवायचे आहे, लगेच अंगावर घालायचं नाही. या दिवशी लग्न करण्यास सक्त मनाई आहे, कारण पुष्प नक्षत्रात लग्न केले तर ते सफल होत नाही. गुरुपुष्य नक्षत्रात मांसाहार व मद्यपान देखील करायचा नाही आहे. असं केल्यास आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतात. या दिवशी कोणाबद्दल वाईट बोलू नये किंवा कोणाची निंदा देखील करू नये. कोणाला उधार पैसे देऊ नये. पैसे दिल्याने आपल्या घरातली लक्ष्मी परत निघून जाते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी स्वामींना द्या त्यांच्या आवडीचे तीन नैवेद्य.
तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर स्वामी महाराजांना आपण त्यांच्या आवडीचे नैवेद्य देऊन देखील प्रसन्न करू शकतो. एक, महाराजांना पुरणपोळी व पोळीवर तूप टाकून खूप आवडते, म्हणून आपण या दिवशी पुरणपोळीचं ताट बनवायचं आहे व त्या ताटामध्ये पुरणाच्या पोळीवर तूप टाकायचं आहे. दुसरा नैवेद्य म्हणजे घेवड्याच्या शेंगांची भाजी. घेवडा हा महाराजांना खूप प्रिय आहे, त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घेवड्याच्या शेंगांची भाजी व सोबत मेथीची भाजी देखील ताटामध्ये ठेवायची आहे. याने महाराज खूप प्रसन्न होतील आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहील. तिसरा नैवेद्य म्हणजे मुंगाच्या डाळीचा हलवा व वालच्या शेंगा. महाराजांना मुंगाच्या डाळीचा हलवा व वाल पापडीच्या शेंगा देखील खूप आवडतात, त्यामुळे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या तीन नैवेद्यांमधून कोणताही एक नैवेद्य आपण महाराजांना देऊ शकतो. यामधून कोणतीही एक सेवा आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करू शकतो. यामुळे स्वामी महाराजांचा सदैव आपल्यावर व आपल्या परिवारावर आशीर्वाद राहील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.